स्वच्छता ही सेवा अभियान अंतर्गत इचलकरंजी महानगरपालिका आणि अलायन्स हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने वॉकॅथॉन स्पर्धा संपन्न. केंद्र आणि राज्य शासनाच्या निर्देशानुसार संपूर्ण राज्यात स्वच्छता ही सेवा अभियान दिनांक सतरा सप्टेंबर ते दिनांक दोन ऑक्टोबर या कालावधीत विविध उपक्रमाद्वारे राबवण्यात येत आहेत. स्वच्छता ही सेवा पंधरवडा आणि आज दिनांक एकोणतीस सप्टेंबर जागतिक हृदय दिनानिमित्त इचलकरंजी महानगरपालिका आणि अलायन्स हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने राजाराम स्टेडियम येथे विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या अनुषंगाने शहरातील मुख्य मार्गावरून वॉकॅथॉन स्पर्धा आयोजित केल्या होत्या. कार्यक्रमाच्या प्रारंभी जागतिक हृदय दिनानिमित्त अलायन्स हॉस्पिटलचे डॉक्टर बसवराज यांनी हृदय विकाराचा त्रास जाणवू लागल्यानंतर सदर रुग्णांना अत्यावश्यक असलेल्या प्राथमिक उपचाराचे प्रात्यक्षिकांसह सादरीकरण केले. त्याचबरोबर डॉक्टर अमित जोशी आणि डॉक्टर अमोल भोरे यांनी हृदय रोगाबाबत सविस्तर माहिती विशद केली. या कार्यक्रमानंतर वॉकॅथॉन स्पर्धेचा शुभारंभ आयुक्त तथा प्रशासक ओमप्रकाश दिवटे यांच्या शुभहस्ते करण्यात आला. सदर स्पर्धेत शहरातील विविध सामाजिक स्वयंसेवी संस्थेचे प्रतिनिधी, क्रीडा संघटनाचे प्रतिनिधी, शाळा महाविद्यालयाचे विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. अलायन्स हॉस्पिटल प्रशासनाकडून सर्व सहभागी झालेल्या स्पर्धकांना टी शर्ट, पाणी आणि अल्पोहार वाटप करण्यात आला. या वॉकॅथॉन स्पर्धेमध्ये आयुक्त तथा प्रशासक ओमप्रकाश दिवटे यांच्यासह आयुक्त स्मृती पाटील, सहाय्यक आयुक्त विजय कावळे, सहाय्यक आयुक्त रोशनी गोडे, सहाय्यक आयुक्त विजय राजापुरे, डॉक्टर विलास जोशी, डॉक्टर विवेक पाटील यांच्यासह महानगरपालिका अधिकारी कर्मचारी, अलायन्स हॉस्पिटलचे वैद्यकीय अधिकारी, सर्व प्रशासकीय अधिकारी कर्मचारी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Hirkani News कार्यकारी संपादिका डॉक्टर संगीता हुग्गे, इचलकरंजी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.